नमस्कार मित्रांनो, पावसाळा आला की ताप, सर्दी, खोकल्याचे प्रमाण वाढते, पण काळजी नको. आज आपण पाहणार आहोत असे घरगुती उपाय जे आपली प्रतिकारशक्ती वाढवतील, आजार दूर ठेवतील. चला तर मग सुरू करूया. रात्री झोपण्याआधी एक ग्लास गरम दुधात एक चिमूटभर हळद मिसळा. मिक्स झाल्यानंतर हळदीमध्ये असते कुरक्युमिन, एक नैसर्गिक अँटीबायोटिक जो सर्दी, खोकला, ताप आणि शरीरदुखीवर अतिशय प्रभावी आहे आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यानंतर 5-6 तुळशीची पानं, थोडं आलं, 3-4 मिरे आणि गवती चहा एक कप पाण्यात टाका आणि 5 मिनटं उकळा. हा काढा दिवसातनं एकदा घ्या, त्यामुळे सर्दी, खोकला, खवखव दूर होते आणि रोगप्रतिकारशक्ती आपली चांगल्या पद्धतीने वाढते. लसूणाचे 2 पाकळ्या घ्या, त्या थोड्याशा गाईच्या तुपात भाजा आणि सकाळी उपाशीपोटी खा. लसूणामध्ये अँटीबायोटिक, अँटीव्हायरल गुणधर्म असतात, तर तूप पचन सुधारतं आणि उष्णता वाढवतं. आईस्क्रीम, थंड पाणी, कोल्ड्रिंक्स, आंबट चटण्या हे सगळं थेट तुमच्या रोगप्रतिकारशक्तीवर वार करतात. त्यामुळं कफ वाढतो आणि सर्दी खोकल्याला निमंत्रण देतात, त्यामुळं आपलं निमोनिया होण्याचे चान्सेस असतात. लवंग दिवसातनं 2 वेळा चघळायची. लवंगामध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, त्यामुळे डोकेदुखी कमी होते, जे घशातील जळजळ, खवखव आराम देतात. त्यानंतर व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ खायचे, जसं की आवळा, मोसंबी, संत्री हे संसर्गापासून आपल्याला वाचवतात. त्यानंतर हे योग आणि प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम हे प्राणायाम प्रकार फुफ्फुसाला मजबूत करतात. दररोज 20 ते 30 मिनिटांचा हलका फुलका व्यायाम रोज करायचा. त्यानंतर आहे पाणी उकळून प्या. पावसाळ्यात पाण्यामुळे संसर्ग होण्याचा धोका अधिक असतो, त्यामुळे उकळलेलं किंवा फिल्टर केलेलं पाणी प्या, कारण की पाण्यानं आपल्या टॉक्झिसिटी जे असेल सबस्टन्स आपल्या शरीरामधले ते कमी होऊ लागतात आणि आपले जे खराब द्रव्य आहेत ते शरीराबाहेर टाकले जातात. इम्युनिटी वाढवल्या ते पोटाचे आजार दूर होतात. त्यामुळं सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी रोज प्यायचं. बाहेरून आल्यावर लगेच हात आणि पाय स्वच्छ धुवा. नंतर कोमट पाणी किंवा अँटीसेप्टिक जे साबण असतात त्या साबणानं सुद्धा स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पाय जे ते ओले राहू देऊ नका, स्वच्छ कोरडे ठेवणे महत्त्वाचे आहे. विशेषतः जेवणापूर्वी आणि मास्क काढण्याआधी हात धुणं आवश्यक आहे. सर्व जे लोक 90% जे रोग आहे ते हातापासूनच आपल्या होतात, त्यामुळं हात स्वच्छ ठेवणे, पाय स्वच्छ ठेवणे हे खूप महत्त्वाचं आहे. पाण्यात युकॅलिप्टस तेलाचे 3 थेंब टाकून भाप घ्या. दिवसातनं 2 वेळा घसा साफ होईल, नाक उघडेल. नाहीतर लिंबाचा पाला मिळतो, लिंबाचा पाला पाण्यात उकळायचा आणि त्याची भाप घ्यायची, यांनासुद्धा आपलं नाक मोकळं होईल. सर्दी जी आहे ती सर्दी पूर्णपणे आपली नाहीशी होईल आणि आपले कफ एकदा मोकळा व्हायला लागला की आपल्या छातीतलं जे इन्फेक्शन आहे ते सुद्धा कमी होईल आणि आपल्याला बरं वाटायला लागेल. 1 कप पाण्यात 5 ते 6 तुळशीचे पाने आणि 7 ते 8 पुदिनाचे पाने टाका. हा काढा रोज एकदा प्यायल्याने ताप, सर्दी आणि घसा दुखणे दूर राहते आणि आपला कफ मोकळा व्हायला सुरुवात होते.